छत्रपती संभाजीनगर म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. संभाजीनगरकरांनी शिवसेनेवर भरपूर प्रेम केलंय. अगदी एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभेपासून अठ्ठ्याण्णव आणि एकोणावीसचा अपवाद सोडला तर इथं शिवसेनेचा खासदार आहे. इथली जिल्हा परिषद शिवसेनेकडे होती, तर महानगरपालिकेवर देखील इथे शिवसेनेचाच भगवा होता. मात्र दोन हजार चौदाला जी अखंड शिवसेना होती तिची आणि भाजपाची युती तुटली आणि दोन्ही पक्ष विधानसभेला वेगवेगळे लढले. याचा फायदा अर्थात दुसऱ्या पक्षांना झालाय. Sambhajinagar Madhya जिथून शिवसेनेचे Pradeep Jaiswal आमदार होते, सेनेच्या बालेकिल्ल्याचा त्यांना किल्लेदार म्हटलं जायचं, त्यांनाच इथून पराभवाचा सामना करावा लागलाय. इथून एम I एमचे imtiyaz jaleel निवडून आले. पुढे जलील दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेला संभाजीनगरमधून खासदार देखील झाले. मात्र यंदाच्या लोकसभेला त्यांना संदीपान भुमरेंनी एक लाखांपेक्षा जास्त मतांनी पराभूत केलंय. पण इथली विधानसभेनुसार मतांची आकडेवारी पाहिली तर संभाजीनगर शहरात imtiaz जलीलच वरचढ दिसतात. पाहूया ते कसं. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहात sattawari. छत्रपती संभाजीनगर शहरात तीन मतदारसंघ येतात, ते म्हणजे पूर्व, मध्य आणि पश्चिम. यातला पूर्व मतदारसंघात जिथं भाजपचे अतुल सावे आमदार आहेत तिथं जलील यांना एकोणनव्वद हजार एकशे त्रेचाळीस मतं पडली होती, तर महायुतीच्या संदीपान भुमरे यांना त्रेसष्ट हजार दोनशे अठ्ठावीस इतकी मतं होती. इथून जलील हे पंचवीस हजार नऊशे पंधरा मतांनी आघाडीवर होते. तर आता मध्य विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलूया. इथून शिंदे गटाचे Pradeep Jaiswal आमदार आहेत. इथली आकडेवारी पाहिली तर इथून imtiaz jaleel यांना पंच्याऐंशी हजार नऊशे सदोतीस मतं होती, तर संदीपान भुमरे यांना एकोणसाठ हजार सातशे चाळीस मतं होती. इथून जलील हे तीस हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी पुढे होते. या दोन्ही मतदारसंघातून जलील यांना जवळपास पन्नास हजारांपर्यंतची लीड आपल्याला दिसते. आता imtiaz jaleel यांना मिळालेली ही जी मतं आहेत ती मुख्यतः मुस्लिम मतं आहेत. संभाजीनगरमध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे याचा फायदा जलील यांना झालाय. तर दलित मतं देखील जलील यांना मोठ्या प्रमाणात पडल्याची स्थानिकांची माहिती आहे. आता येणारी जी विधानसभा आहे तिच्यात जलील पुन्हा संभाजीनगर मध्य मतदारसंघातून मैदानात असणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते, ज्यामुळे प्रदीप जयस्वाल यांना आव्हान उभं राहणार हे निश्चित आहे. तर तुम्हाला काय वाटतं, जयस्वाल आपला बालेकिल्ला शाबूत ठेवतील की पुन्हा जलील बाजी मारतील? कमेंट्स करून नक्की कळवा.